नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगलीचे दोन भाऊ गोव्याला गेले, मजा केली, पण परतताना भलताच उद्योग. कोल्हापूर हद्दीत येताच पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सांगलीतून गोव्यात जाऊन मजामस्ती करून परत येताना बनावट दारूची तस्करी करत असलेल्या दोघा सक्का चुलत भावांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचून अटक केली. कोल्हापूर राधानगरी रोडवरील नवीन वाशी नाक्याजवळ करण्यात आलेल्या या कारवाईत एकावन्न हजार आठशे चाळीस रुपयांची गोवा बनावटीची विदेशी दारू, रेनॉल्ट डस्टर गाडी आणि अन्य साहित्य असा एकूण सात लाख एकावन्न हजार आठशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. चार ऑक्टोबर रोजी रात्री स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदार योगेश गोसावी यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गोवा बनावटीची विदेशी दारू Renault Duster car M H दहा सी ए ब्याऐंशी अकरामधून भोगावती मार्गे कोल्हापूरच्या दिशेने येत आहेत. महाराष्ट्र राज्यात अशा दारूच्या वाहतुकीवर व विक्रीवर बंदी असताना ती कायदेशीररित्या आणली जात असल्याचं स्पष्ट झाल्यावर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाला कारवाईचे आदेश दिले. पथकाने रात्री नवीन वाशी नाक्याजवळ the spice हॉटेलसमोर सापळा लावला. भरधाव आलेल्या कारला अडवून तपासणी केली असता त्यात विदेशी कंपनीच्या गोवा बनावटीच्या एकशे ऐंशी मिलीच्या बाटल्यांचे प्रत्येकी सहा बॉक्स असे एकूण बारा बॉक्स सापडले. शुभम शिवकुमार साळुंके वय अठ्ठावीस आणि आशुतोष हिंदूराव साळुंके वय सत्तावीस, दोघे राहणार आंधळी रोड, पलूस, जिल्हा सांगली अशी अटक केलेल्या दोघा भावांची नावे आहेत. हे दोघे सख्खे चुलत भाऊ आहेत. चौकशीत त्यांनी गोव्याला फिरायला गेल्यानंतर ही दारू पलूस परिसरातील बियर बार चालकांना विकण्याचे नियोजन केल्याचे उघड झाले. पहिल्याच प्रयत्नात त्यांचा गुन्हा पोलिसांच्या हाती लागला. यातील एका आरोपीचे वडील महसूल खात्यात वरिष्ठ अधिकारी असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. दरम्यान संपूर्ण मिळालेला एकावन्न हजार आठशे चाळीस रुपयांचा दारूसाठा, रेनॉल्ट डस्टर गाडी व इतर साहित्य असा सात लाख एकावन्न हजार आठशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. आरोपींविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून दारूसाठा कोठून व कोणासाठी आणण्यात येत होता याचा पुढील तपास सुरू आहे. दरम्यान गोवा सफरीतून परतताना बनावट विदेशी दारूची तस्करी करताना पोलिसांच्या जाळ्यात अडकलेल्या या दोन चुलत भावांवरील कारवाईमुळे जिल्ह्यातील अवैध दारू व्यवसायावर जरब बसली आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.